पुण्यातल्या डॉक्टर्स तसंच ससून हॉस्पिटलमधल्या निवासी डॉक्टरांनी देखील निदर्शन करत कोलकात्यामधल्या घटनेचा निषेध व्यक्त केलाय. खरं तर आज I M A कडून संपूर्ण देशभरात डॉक्टरांनी बंद पाळलेला आहे आणि पुण्यातल्या डॉक्टर्स आणि ससून हॉस्पिटलमधल्या निवासी डॉक्टरांनी देखील निदर्शनं करत या घटनेचा निषेध केला आणि आपली ओपीडी सेवा बंद ठेवली. इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अरुण मेहेत्रे यांनी.
कोलकात्यातील घटनेचा देशभरातून निषेध व्यक्त होतोय आणि त्याचाच भाग म्हणून पुण्यामध्ये देखील I M एसह सगळ्या डॉक्टर संघटनांनी आज काम बंद आंदोलन ठेवलंय. अर्थात काम बंद म्हणत असताना त्यांची आजची सेवा म्हणजे ओपीडी सेवा बंद आहे, आपत्कालीन सेवा ज्या आहेत त्या सर्व सुरू आहेत. आज आपल्याला या आंदोलनातून काय सांगायचं आहे?
आज Pune शहरामधील सर्व दवाखाने शंभर टक्के बंद आहेत. पुण्यामध्ये साधारणतः वीस हजार डॉक्टर्स आहेत आणि नऊशे छोटी, मध्यम आणि मोठी रुग्णालये आहेत आणि ह्या सगळ्यांनी आज पूर्णपणे बंद पुकारलेला आहे. कलकत्त्याला ही जी घटना घडलेली आहे ही अतिशय निंदनीय आहे आणि ह्या बाबतीमध्ये आमच्या दोनच मागण्या आहेत. एक म्हणजे आम्हाला सेंट्रल प्रोटेक्शन ॲक्ट पाहिजे आणि दुसरं हॉस्पिटल्स हे सेफ झोन म्हणून डिक्लेअर केले पाहिजे. त्याचबरोबर ह्यातले जे कल्प्रिट आहेत त्यांना लवकरात लवकर पकडून त्यांना शिक्षा दिली पाहिजे. अशा मागणीसाठी आम्ही आज या, या ठिकाणी जमलेलो आहोत.
ज्या सगळ्या विद्यार्थिनी आहेत या आमच्या ज्युनियर्स आहेत आणि हे उद्याच्या देशाचं डॉक्टरांचं भवितव्य आहे. त्यांच्या सुरक्षिततेची जबाबदारी ही सर्वांनी घेतलीच पाहिजे आणि ही घटना आहे जी अत्यंत काळीमा लावणारी आहे. तर या सगळ्यांच्या सुरक्षिततेसाठी आज आम्ही इथे आलेलो आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सानमोरसह अरुण मेहेत्रे, झी चोवीस तास, Pune.
Zee चोवीस तास.